नमस्कार विद्यार्थी बंधू भगिनींनो, आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये मी डॉक्टर बी पी वाघ आपणा सर्वांचे मनापासून हार्दिक स्वागत करतो. तर विद्यार्थी मित्र हो, आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपणास एक अतिशय महत्त्वाचा असा बाजाराचा प्रकार, तो म्हणजे मक्तेदारीयुक्त स्पर्धा या संदर्भात सविस्तर चर्चा करायची आहे. नेमकं मक्तेदारीयुक्त स्पर्धा म्हणजे काय आणि या मक्तेदारीयुक्त स्पर्धेची जी काही महत्त्वाची वैशिष्ट्ये आहेत त्या संदर्भात आज आपणास चर्चा करायची आहे. विद्यार्थी मित्र हो, मक्तेदारीयुक्त स्पर्धेच्या संदर्भात चर्चा करत असताना सुरुवातीला या स्पर्धेचा अर्थ समजून घेऊ. मक्तेदारीयुक्त स्पर्धा म्हणजे काय, याचा नेमका अर्थ काय होतो हे सुरुवातीला बघूया आणि त्यानंतर या बाजाराच्या वैशिष्ट्यांच्या संदर्भात चर्चा करूया. तर विद्यार्थी मित्र हो, मक्तेदारीयुक्त स्पर्धेला एकाधिकारयुक्त स्पर्धा असं देखील म्हणतात. असं असलं तरी या मक्तेदारीयुक्त स्पर्धेला किंवा एकाधिकारयुक्त स्पर्धेला मोनोपोलिस्टिक कॉम्पिटिशन असं म्हणतात. काय म्हणतात? Monopolistic competition. तर अशा प्रकारे मक्तेदारीयुक्त स्पर्धा म्हणजेच एकाधिकारयुक्त स्पर्धा. आणि विद्यार्थी मित्र हो, या ठिकाणी मक्तेदारीयुक्त स्पर्धेच्या संदर्भात चर्चा करताना अतिशय महत्त्वाची बाब अशी आहे की प्रत्यक्ष व्यवहारात आढळणारा बाजाराचा प्रकार म्हणून आपण मक्तेदारीयुक्त स्पर्धेकडे किंवा बाजाराकडे पाहत असतो. तर विद्यार्थी मित्र हो, मक्तेदारीयुक्त स्पर्धा हा बाजाराचा एक असा प्रकार आहे जो प्रत्यक्षात व्यवहारात आढळून येतो. विद्यार्थी मित्र हो, यापूर्वी आपण दोन बाजाराच्या प्रकारांची चर्चा केलेली आहे, ते म्हणजे मक्तेदारी असेल किंवा पूर्ण स्पर्धा असेल. तर पूर्ण स्पर्धा हा बाजाराचा प्रकार किंवा मक्तेदारी हा प्रकार देखील बाजारामध्ये फारसा व्यवहारात आढळून येत नाही, परंतु व्यवहारात प्रत्यक्षपणे आढळून येणारा बाजाराचा अतिशय महत्त्वाचा प्रकार जर कोणता असेल तर तो मक्तेदारीयुक्त किंवा एकाधिकारयुक्त स्पर्धा होय. विद्यार्थी मित्र हो, पूर्ण स्पर्धा आणि मक्तेदारी या दोन बाजाराची काही वैशिष्ट्य एकत्रित केल्यानंतर प्रामुख्याने मक्तेदारीयुक्त स्पर्धेचा बाजार तयार होतो. म्हणजे या बाजारामध्ये काही वैशिष्ट्य पूर्ण स्पर्धेची तर काही वैशिष्ट्य मक्तेदारीची असल्याचे आढळून येतात. ही बाब देखील या ठिकाणी महत्त्वाची आहे, कारण पूर्ण स्पर्धा व मक्तेदारी हे दोन बाजाराचे प्रकार म्हणजे एका टोकाचे प्रकार आहेत, परंतु मक्तेदारीयुक्त स्पर्धा मात्र या ठिकाणी प्रत्यक्षात व्यवहारात आढळून येणारा एक बाजाराचा प्रकार मानला जातो. विद्यार्थी मित्र हो, या ठिकाणी ह्या मक्तेदारीयुक्त स्पर्धेची संकल्पना सर्वप्रथम कोणी मांडली याचा विचार करत असताना प्राध्यापक ई एच चेंबरलिन यांनी एकोणीसशे तेहतीसमध्ये, कोणत्या वर्षी? एकोणीसशे तेहतीसमध्ये The Theory of Monopolistic Competition, काय नाव आहे ग्रंथाचं? थिअरी ऑफ मोनोपोलिस्टिक कॉम्पिटिशन या नावाचा ग्रंथ प्रकाशित केला. आणि आपल्या एकोणीसशे तेहतीसमध्ये थिअरी ऑफ मोनोपोलिस्टिक कॉम्पिटिशन या नावाच्या ग्रंथामध्ये त्यांनी मक्तेदारीयुक्त स्पर्धेची संकल्पना सर्वात अगोदर मांडली, सर्वप्रथम मांडली आणि म्हणून ही बाब ई एच चेंबरलिन यांनी थेरी ऑफ मोनोपोलिस्टिक कॉम्पिटिशन या ग्रंथात मक्तेदारीयुक्त स्पर्धेची संकल्पना सर्वप्रथम मांडली. तर विद्यार्थी मित्र हो, ही बाब सुद्धा लक्षात ठेवणं गरजेचे आहे की ही संकल्पना कोणी मांडली, केव्हा मांडली. तर विद्यार्थी मित्र हो, चेंबरलिन यांनी आपल्या थेरी ऑफ मोनोपोलिस्टिक कॉम्पिटिशन या ग्रंथामध्ये मक्तेदारीयुक्त स्पर्धेची नेमकी व्याख्या काय केली ते समजून घेणं सुद्धा गरजेचं आहे. तर चेंबरलिन यांच्या मते मक्तेदारीयुक्त स्पर्धा म्हणजे अशी स्पर्धा की ज्यात अनेक विक्रेते अगदी जवळचा पर्याय असलेल्या परंतु पूर्ण पर्याय नसलेल्या वस्तूंचे उत्पादन करतात. आता विद्यार्थी मित्र हो, या ठिकाणी चेंबरलिन यांची व्याख्या समजून घेत असताना त्यांच्या व्याख्येतील काही महत्त्वाचे शब्द, त्याचा अर्थ आधी समजून घेऊया, जेणेकरून चेंबरलिन यांची व्याख्या आपणास पूर्णतः आकलन होईल. तर हे बघत असताना त्यांच्या मते मक्तेदारीयुक्त स्पर्धा ही अशी स्पर्धा आहे किंवा असा बाजार आहे ज्यात अनेक विक्रेते, आता या ठिकाणी एका एका शब्दाचा अर्थ बघूया, अनेक विक्रेते. आता विद्यार्थी मित्र हो, या बाजाराचा थोडा तुलनात्मक दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तर आपल्याला लक्षात येईल की मक्तेदारीच्या बाजारात केवळ एक विक्रेता असतो, सिंगल सेलर. पूर्ण स्पर्धेच्या बाजारात मात्र असंख्य विक्रेते असतात, परंतु या ठिकाणी मक्तेदारीयुक्त स्पर्धेच्या बाजारामध्ये मात्र अनेक विक्रेते असतात. म्हणजे या ठिकाणी मक्तेदारीच्या बाजारापेक्षा विक्रेत्याची संख्या जास्त असली तरी पूर्ण स्पर्धेतील बाजारातील विक्रेत्यांच्या संख्येपेक्षा या ठिकाणी संख्येने कमी विक्रेते असतात. दुसरी गोष्ट, त्यांच्याद्वारा उत्पादित केले जाणारी किंवा विक्री केली जाणारी वस्तू ही एकमेकाला जवळचा पर्याय असते. कशी असते? जवळचा पर्याय असते, म्हणजे close substitute to each other असं आपणाला म्हणता येईल. विद्यार्थी मित्र हो, या संदर्भात आपण अतिशय सहज आणि सोपं उदाहरण घेऊ शकतो, ते म्हणजे टूथपेस्टचं उदाहरण. आता टूथपेस्टचं उदाहरण घेत असताना प्रामुख्याने आपण अशी कल्पना करूया की एखादा उपभोक्ता कोलगेट नावाच्या टूथपेस्टचा वापर करतो, दात घासण्यासाठी कोलगेटचा वापर करतो आणि एखाद्या दिवशी मार्केटमध्ये कोलगेट या कंपनीचं टूथपेस्ट उपलब्ध नसेल तर दात घासण्यासाठी हा उपभोक्ता दुसरे एखादे टूथपेस्ट खरेदी करू शकतो. उदाहरणार्थ क्लोजअप असेल किंवा सेन्सोडाईन असेल किंवा पेप्सोडेंट असेल. म्हणजे कोलगेट कंपनीच्या टूथपेस्टला जवळचा पर्याय, क्लोज सबस्टिट्यूट म्हणून तो दुसऱ्या विक्रेत्याने किंवा दुसऱ्या उद्योग संस्थेने उत्पादित केलेली वस्तू वापरतो. म्हणजे कोलगेटला पर्याय म्हणून या ठिकाणी तो Oral B, Sensodyne, Closeup, यासारख्या कंपनीच्या टूथपेस्टचा वापर करू शकतो आणि आपली गरज भागवू शकतो. थोडक्यात गरज भागवण्यासाठी त्या वस्तूला जवळचा पर्याय बाजारामध्ये उपलब्ध असतो, परंतु असे असले तरी हा पूर्ण पर्याय नसतो. पूर्ण पर्याय असतो का? नाही. मग पूर्ण काय पर्याय कशाला म्हणायचं? तर एक जिन्सी वस्तू जेव्हा असतात, सर्व उद्योग संस्थेच्या वस्तू असतात, तेव्हा निश्चितपणे त्या एकमेकाला पूर्ण पर्याय असतात, कारण रंग, रूप, आकार, दर्जा, शेप, ब्रँड इत्यादी बाबतीत ते अगदी सारखे असतात. परंतु या ठिकाणी आपण विविध टूथपेस्टचा विचार केला तर कोलगेटपेक्षा सेन्सोडाईन वेगळं आहे, या दोघांपेक्षा ओरल बी त्याचा दर्जा, त्याचा आकार, त्याची टेस्ट वेगळी आहे, या सर्वांपेक्षा क्लोजअप पुन्हा वेगळं आहे. म्हणजे या ठिकाणी प्रत्येक उत्पादकाची किंवा प्रत्येक उद्योग संस्थेची वस्तू इतर वस्तूपेक्षा थोड्याफार प्रमाणात वेगळी आहे, म्हणून ही पूर्ण पर्याय म्हणता येणार नाही. अशा प्रकारे जवळचा पर्याय असलेल्या परंतु पूर्ण पर्याय नसलेल्या वस्तूचे जेव्हा अनेक विक्रेते बाजारामध्ये असतात, प्रकारच्या बाजाराला आपण चेंबरलिनच्या दृष्टिकोनातून मक्तेदारीयुक्त किंवा एकाधिकारयुक्त स्पर्धेचा बाजार म्हणत असतो. विद्यार्थी मित्र हो, या संदर्भात आपणाला चेंबरलिनची व्याख्या लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आपण दुसरंही उदाहरण घेऊ शकतो, अगदी आपल्या व्यवहारातलं, की साबण साबण मार्केटचा विचार करूया की या ठिकाणी लक्स साबण आहे. आता लक्स साबण तिला जवळचा पर्याय म्हणून समजा एखाद्या दिवशी मार्केटला लक्स साबण उपलब्ध नसेल तर डव आहे. विविध प्रकारच्या साबण या ठिकाणी आपण घेतलेले आहे, पियर्स असेल, निव्या असेल, यासारख्या अनेक साबण या ठिकाणी एकमेकाला जवळचा पर्याय आहे. आणि असं असलं तरी प्रत्येक उद्योग संस्थेची वस्तू किंवा उत्पादन किंवा साबण या ठिकाणी इतरांपेक्षा भिन्न आहे. तिचा आकार असेल, तिचा शेप असेल, तिचं वेष्टन असेल, तिची बांधणी असेल, तिचं नक्षीकाम असेल, रंग असेल, प्रत्येक उद्योग संस्थेद्वारा उत्पादित वस्तू ही कशी आहे, भिन्नही आहे. आणि म्हणून या ठिकाणी जवळचा पर्याय जरी असली वस्तू तरी पूर्ण पर्याय नाही आणि अशा वस्तूचे अनेक विक्रेते आहेत. अशा प्रकारच्या बाजाराला आपण मक्तेदारीयुक्त स्पर्धेचा बाजार किंवा एकाधिकारयुक्त स्पर्धेचा बाजार असं म्हणत असतो. तर विद्यार्थी मित्र हो, निश्चितपणे मक्तेदारीयुक्त स्पर्धेचा बाजार म्हणजे काय ते समजल्यानंतर आता आपणाला या ठिकाणी मक्तेदारीयुक्त स्पर्धेच्या बाजाराची ठळक वैशिष्ट्य बघायची आहेत. तर विद्यार्थी मित्र हो, मक्तेदारीयुक्त किंवा एकाधिकारयुक्त स्पर्धेची वैशिष्ट्ये बघत असताना पहिलं वैशिष्ट्य सांगितलं जातं ते म्हणजे अनेक विक्रेते. विद्यार्थी मित्र हो, मक्तेदारीयुक्त स्पर्धेच्या बाजाराचं हे अतिशय महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे की या बाजारामध्ये विक्रेत्यांची संख्या जास्त असते. Fairly large number of sellers असं त्याला इंग्रजीमध्ये म्हणतात. म्हणजे या ठिकाणी पूर्ण स्पर्धेच्या बाजारातील विक्रेत्यापेक्षा मक्तेदारीयुक्त स्पर्धेच्या बाजारातील विक्रेत्यांची संख्या कमी असते. असं असलं तरी देखील या ठिकाणी पुन्हा दुसरी महत्त्वाची गोष्ट की मक्तेदारीच्या बाजारापेक्षा विक्रेत्यांची संख्या जास्त असते, कारण मक्तेदारीत एकच विक्रेता, पूर्ण स्पर्धेत असंख्य विक्रेते, पण मक्तेदारीयुक्त स्पर्धेमध्ये मात्र fairly large number of sellers म्हणजे अनेक विक्रेते असतात आणि अनेक विक्रेते अस असल्यामुळे या ठिकाणी प्रत्येक विक्रेता आपल्या वस्तूच्या बाबतीत एका अर्थाने मक्तेदार असतो. उदाहरणार्थ कोलगेट उद्योग संस्था तिच्या उत्पादनाच्या बाबतीत मक्तेदार असेल, पेप्सोडेंट त्यांच्या संदर्भात मक्तेदार असतील आणि या ठिकाणी विद्यार्थी मित्र हो, त्यामुळे प्रत्येक विक्रेत्याचं वर्तन हे थोड्याफार प्रमाणात मक्तेदारीप्रमाणे असतं आणि असं असलं तरी पूर्ण मक्तेदारीसारखं तो वर्तन करू शकत नाही, कारण त्याला इतर उद्योग संस्थेसोबत सुद्धा स्पर्धा करावी लागते. विद्यार्थी मित्र हो, या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की विक्रेते अनेक असतात, अनेक असले तरी देखील पूर्ण स्पर्धेतील विक्रेत्यांपेक्षा या बाजारातील विक्रेत्यांची संख्या कमी असते आणि म्हणून अनेक विक्रेते पाहत असताना आपण कोलगेटला पर्याय म्हणून सेन्सोडाईन असेल, ओरल बी असेल, क्लोजअप असेल, यासारखे अल्ट्रा ब्राईट असेल, असे अनेक विक्रेते आहेत. केवळ एक विक्रेता आहे का? नाही, अनेक आहेत. अनेक असले तरी असंख्य आहेत का? तर नाही. अशा प्रकारे या बाजारामध्ये अनेक विक्रेते असतात, ही बाब लक्षात ठेवणं अत्यंत आवश्यक आहे आणि ते परस्परांशी स्पर्धा देखील या ठिकाणी खेळत असतात. तर विद्यार्थी मित्र हो, या बाजाराचं पुढचं वैशिष्ट्य सांगितलं ते म्हणजे असंख्य ग्राहक. आता या ठिकाणी असंख्य म्हटल्यापेक्षा अनेक ग्राहक असं म्हटलं तरी देखील चालेल. मक्तेदारीयुक्त स्पर्धेच्या बाजारामध्ये असंख्य ग्राहक असतात आणि त्यामुळे कोणताही ग्राहक वैयक्तिकपणे आपल्या मागणीत घडक बदल घडवून एकूण वस्तूच्या किंम किमतीवर प्रभाव टाकू शकत नाही. आता विद्यार्थी मित्र हो, या ठिकाणी सुद्धा आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की हे वैशिष्ट्य थोड्याफार प्रमाणात पूर्ण स्पर्धेसारखं आहे. पूर्ण स्पर्धेमध्ये असंख्य ग्राहक असतात, या ठिकाणी असंख्य जरी नसले तरी अनेक ग्राहक असतात आणि त्यामुळे अनेक ग्राहक असल्यामुळे एखादा विशिष्ट असा ग्राहक आपली वैयक्तिक मागणी कमी किंवा जास्त करून बाजार मागणीवर आणि पर्यायाने वस्तूच्या किमतीवर फारसा प्रभाव टाकू शकत नाही, किमतीमध्ये बदल घडवून आणू शकत नाही. हे देखील या बाजाराचं महत्त्वाचं वैशिष्ट्य आपणास सांगता येईल की एका ग्राहकाने आपली मागणी कमी किंवा जास्त केली तर त्याचा बाजार मागणीवर फारसा प्रभाव पडत नाही आणि परिणामतः एक ग्राहक वैयक्तिक मागणी कमी करून बाजार मागणीवर आणि पर्यायाने वस्तूच्या किमतीवर परिणाम करू शकत नाही, त्यामध्ये बदल घडवून आणू शकत नाही. तर विद्यार्थी मित्र हो, या बाजाराचे ही दोन वैशिष्ट्ये पाहिल्यानंतर पुढचं वैशिष्ट्य बघायचं आहे ते म्हणजे वस्तुभेद. हे या बाजाराचं अतिशय महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. वस्तुभेद हे मक्तेदारीच्या बाजाराचं अत्यंत महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. या बाजारामध्ये अनेक उद्योग संस्था असतात हे आपण बघितलेलं आहे आणि या अनेक उद्योग संस्थाद्वारे उत्पादित केलेली वस्तू ही दुसऱ्या उद्योग संस्थेपेक्षा निश्चितपणे वेगळी असते. मग हे वेगळी असते म्हणत असताना प्रामुख्याने कशाच्या संदर्भात वेगळी असते, तर प्रत्येक उद्योग संस्थेचा ब्रँड, प्रत्येक उद्योग संस्थेचं व्यापारी मध्ये म्हणत असतो, प्रत्येक वस्तूची बांधणी, प्रत्येक उद्योग संस्थेद्वारा तयार केलेल्या वस्तूचा दर्जा, प्रत्येक उद्योग संस्थेने तयार केलेल्या वस्तूच्या संदर्भातील नक्षीकाम असेल, प्रत्येक उद्योग संस्थेद्वारा उत्पादित वस्तूचा रंग असेल, तिचा आकार असेल, तिला दिला जाणारं वेस्टर्न असेल, पॉकेट आणि इत्यादी सर्व बाबतीत या प्रत्येक उद्योग संस्थेची वस्तू ही इतर उद्योग संस्थेपेक्षा पूर्णतः भिन्न असते, ज्याला आपण अर्थशास्त्रामध्ये वस्तुभेद असं म्हणतो. काय म्हणतो? वस्तुभेद. म्हणजे प्रत्येक उद्योग संस्थेद्वारा निर्माण केल्या जाणारी वस्तू ही इतर उद्योग संस्थेपेक्षा रंगाने, दर्जाने, नक्षीकामाने, बांधणीच्या संदर्भात, व्यापारी चिन्हाच्या संदर्भात आणि एकंदरीत ब्रँडच्या संदर्भात निश्चितपणे दुसऱ्या उद्योग संस्थेपेक्षा भिन्न असते, ज्याला अर्थशास्त्रामध्ये आपण वस्तुभेद असं म्हणतो, प्रोडक्ट डिफरन्शिएशन असं म्हणतो. उदाहरण बघूया की लक्स साबणाचा कलर, लक्स साबणाचा आकार, तिचं पॉकेट, वेस्टर्न इत्यादी सर्व इतर साबणापेक्षा भिन्न आहे. बघा, डव, लक्स, ने पियर्स या प्रत्येक साबणाचं जर आपण थोडं बारकाईने निरीक्षण केलं तर आपल्याला लक्षात येईल प्रत्येक साबणाचं वेस्टर्न, प्रत्येक वस्तू उद्योग संस्थेच्या उत्पादनाचा आकार, प्रत्येकाचा दर्जा, प्रत्येकाची या ठिकाणी बांधणी, नक्षीकाम हे इतरांपेक्षा भिन्न आहे. म्हणजे या ठिकाणी प्रत्येक उद्योग संस्थेद्वारा उत्पादित केल्या जाणारी वस्तू ही इतर उद्योग संस्थेपेक्षा भिन्न आहे, ज्याला आपण वस्तुभेद म्हणतो. विद्यार्थी मित्र हो, हे वैशिष्ट्य पूर्ण स्पर्धेच्या बाजाराच्या वैशिष्ट्यापेक्षा पूर्णतः भिन्न. स्पर्धेत सर्व उद्योग संस्थेद्वारा निर्माण झालेल्या वस्तू एक जिन्सी होत्या, या ठिकाणी मात्र एक जिन्सी नाही. प्रत्येक उद्योग संस्थेची वस्तू इतर उद्योग संस्थेद्वारा निर्माण झालेल्या वस्तूपेक्षा रंगाने, आकाराने, दर्जाने, नक्षीकामाच्या संदर्भात, वेष्टनाच्या संदर्भात, त्याचबरोबर व्यापारी चिन्ह, ट्रेडमार्कच्या संदर्भात भिन्न आहे आणि म्हणून वस्तुभेद असं आपण त्याला म्हणतो. आणि हे केवळ वस्तुभेद या बाजारातच आढळतो. मक्तेदारीयुक्त स्पर्धेच्या बाजारातच वस्तुभेद हे वैशिष्ट्य आढळून येतं. आणि विद्यार्थी मित्र हो, त्यामुळे या बाजारामध्ये मागणीची छेदक लवचिकता ही अतिशय जास्त असते. या संदर्भात आपण साबणांचं उदाहरण घेतलेलं आहे की प्रत्येकद्वारा उत्पादित साबण इतर उद्योग संस्थेपेक्षा भिन्न असते. आणि त्याचबरोबर आपणाला या ठिकाणी मोबाईलचंही उदाहरण घेता येईल. प्रत्येक कंपनीद्वारे निर्माण केलेला मोबाईल इतर इतर कंपनीच्या मोबाईलपेक्षा भिन्न असतो. आणि त्यानंतर पुढचं वैशिष्ट्य सांगता येईल मुक्त प्रवेश व निर्गमन. या बाजाराचं हे वैशिष्ट्य पूर्ण स्पर्धेच्या बाजारासारखंच आहे असंही आपणाला सांगता येईल. म्हणजे या बाजारामध्ये कुठल्याही नवीन उद्योग संस्थेला सहज प्रवेश भेटतो. म्हणजे वस्तूचं उत्पादन करण्यासाठी कुठलीही नवीन उद्योग संस्था बाजारामध्ये सहज प्रवेश करू शकते.
म्हणजे एवढ्या साबणा या ठिकाणी बाजारामध्ये असताना एखादी नवीन उद्योग संस्था सुद्धा साबण तयार करण्यासाठी सहज प्रवेश करू शकते, तिला कुठलेही अडथळे या ठिकाणी असत नाही. म्हणजे पूर्ण स्पर्धेसारखं नवीन व्यवसाय संस्था किंवा उद्योग संस्था बाजारामध्ये सहज व मुक्त प्रवेश करू शकतात आणि जर त्यांना तोटा होत असेल तर त्या बाजारातून सहज बाहेर सुद्धा जाऊ शकतात, ज्याला आपण मुक्त निर्गमन असं म्हणतो. तर अशा प्रकारे उद्योग संस्था बाजारामध्ये सहज प्रवेश करू शकते आणि जर तिला सातत्याने तोटा सहन करावा लागत असेल तर ती उद्योगामधून, बाजारामधून सहज बाहेर जाऊ शकते, निर्गमन करू शकते, आपलं उत्पादन बंद करू शकते. अशा प्रकारे मुक्त प्रवेश व मुक्त निर्गमन हे या बाजाराचं वैशिष्ट्य पूर्ण स्पर्धेच्या बाजाराच्या वैशिष्ट्यासारखं आहे असंही आपणास सांगता येईल. तर विद्यार्थी मित्र हो, या बाजारामध्ये मुक्त प्रवेश आणि निर्गमन असतं. त्यानंतरचं वैशिष्ट्य बघत असताना प्रामुख्याने या ठिकाणी आपणाला विक्री खर्च हे वैशिष्ट्य सांगता येईल. तर विक्री खर्च हे या बाजाराचं युनिक वैशिष्ट्य आहे, अतिशय महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. कारण विक्री खर्च हा केवळ मक्तेदारीयुक्त स्पर्धेच्या बाजारातच करावा लागतो, इतर बाजारामध्ये करण्याची गरज पडत नाही. कारण मक्तेदारीमध्ये एकच विक्रेता असल्यामुळे त्याच्या उत्पादनाला मागणी येणारच आहे, त्याच्यासाठी त्याला वेगळा विक्री खर्च करण्याची गरज नाही. पूर्ण स्पर्धेच्या बाजारामध्ये सर्व उद्योग संस्थेच्या वस्तू एक जिन्सी आहेत, त्यामुळे त्यांना सुद्धा विक्री खर्च फारसा किंवा करण्याचीच गरज पडत नाही. पण या ठिकाणी मात्र प्रत्येक उद्योग संस्थेला विक्री खर्च करावा लागतो. आपण म्हणाल विक्री खर्च म्हणजे काय, तर आपल्या उत्पादनाला अधिकाधिक मागणी निर्माण करण्यासाठी आणि आपल्या उत्पादनासाठी जो खर्च केला जातो त्याला आपण विक्री खर्च असे म्हणतो. बघा, आपल्या उत्पादनाला अधिकाधिक मागणी येण्यासाठी आणि त्याचबरोबर आपल्या वस्तूची विक्री वाढवण्यासाठी जो खर्च करावा लागतो अशा खर्चाला विक्री खर्च असे म्हणतात. विद्यार्थी मित्र हो, प्रामुख्याने जाहिरातीवरील खर्च असेल, मग ही जाहिरात प्रामुख्याने दूरदर्शन असेल, आकाशवाणी असेल, फलक जाहिरात असेल, यासारख्या माध्यमातून जेव्हा उद्योग संस्था आपल्या उत्पादनाची जाहिरात करते तेव्हा त्यावर तिला मोठ्या प्रमाणात खर्च करावा लागतो. प्रदर्शन असेल, खिडकी प्रदर्शन असेल, मोफत भेटवस्तू असेल किंवा मोफत नमुना वस्तू असेल, यासारख्या मार्गांचा अवलंब जेव्हा उद्योग संस्था करते तेव्हा यांना एकत्रितरित्या विक्री खर्च म्हणता येईल. आणि हा विक्री खर्च आपल्या उत्पादनाची, आपल्या प्रोडक्टची अधिकाधिक मागणी येणे आणि आपल्या वस्तूला अधिकाधिक विक्री होणे या उद्देशाने केला जातो. त्यामुळे प्रत्येक उद्योग संस्था आपली वस्तू इतरांपेक्षा भिन्न कशी आहे, आपल्या वस्तूचा दर्जा कसा चांगला आहे हे पटवून देण्याचा प्रयत्न करते. त्यासाठी जाहिरातीचा मार्ग अवलंबते. जाहिरातीच्या माध्यमातून आपल्या उद्योग संस्थेचं मालाला अधिकाधिक मागणी प्रत्येक उद्योग संस्थेद्वारा केला जातो. त्यासाठी प्रसंगी सिने कलाकार असतील किंवा प्रसिद्ध असे खेळाडू असतील यांचाही वापर करून जाहिरात केली जाते. विशेषतः सिने कलाकार यांचा वापर करून जर जाहिरात केली जात असेल तर निश्चितपणे त्या मालाला मागणी अधिक येते. या ठिकाणी आपण बघतो आहोत की लक्स साबणाची जाहिरात करताना एक हिरोईन या ठिकाणी दिसत आहे आणि अशा प्रकारे एखाद्या हिरोईनचा वापर करून जर अशा प्रकारे एखाद्या उद्योग संस्थेने आपल्या प्रोडक्टची जाहिरात केली असेल आणि माझ्या सौंदर्याचं रहस्य लक्स अशा प्रकारची जाहिरात जर एखाद्या हिरोईनच्या माध्यमातून सिने कलाकाराच्या माध्यमातून जेव्हा केली जाते तेव्हा सर्वसामान्य ग्राहकांना सुद्धा आपलं सौंदर्यासाठी ते विशिष्ट प्रकारची वस्तू वापरावी, विशिष्ट प्रकारची साबण लावावी अशा प्रकारची इच्छा निर्माण होते आणि त्यातून मालाला मागणी अधिक येते. यासाठी प्रत्येक उद्योग संस्था आपल्या उत्पादनाची जाहिरात मोठ्या प्रमाणात करत असते आणि म्हणून जाहिरातीवर केला जाणारा विक्री खर्च हे या बाजाराचं वैशिष्ट्य ठरतं. विद्यार्थी मित्र हो, या ठिकाणी आपण शॅम्पूचं देखील उदाहरण घेऊ शकतो की बाजारामध्ये अनेक शॅम्पू आहेत आणि प्रत्येक उद्योग संस्था शॅम्पू तयार करणारी आपल्या शॅम्पूला अधिकाधिक मागणी कशी येईल यासाठी आपला शॅम्पू वापरल्यानंतर केस मुलायम होतात, मऊ होतात अशा प्रकारची जाहिरात यासाठी प्रसंगी सिने कलाकार देखील वापरले जातात. अशा प्रकारे जेव्हा एखादी हिरोईन म्हणत असेल की माझ्या कोमल आणि मुलायम केसांचं रहस्य हेड अँड शोल्डर, तेव्हा निश्चितपणे यावर केला जाणारा हा खर्च हा जाहिरातीचा खर्च विक्री खर्चाचा भाग ठरतो आणि म्हणून विक्री खर्च हे या बाजाराचं अतिशय महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे जे इतर बाजारामध्ये आढळून येत नाही. यासाठी प्रामुख्याने जाहिरात करत असताना दूरदर्शन असेल, आकाशवाणी असेल, फलक जाहिरात किंवा प्रदर्शन असेल यासारखे तंत्र देखील वापरले जातात आणि कधीकधी भेटवस्तू दिली जाते, एकावर एक फ्री यासारखे देखील तंत्र वापरले जाते. या सर्वांना एकत्रितरित्या आपण विक्री खर्च म्हणतो आणि हा विक्री खर्च आपल्या मालाची, आपल्या उत्पादनाची अधिकाधिक मागणी कशी वाढेल आणि आपली वस्तू अधिकाधिक प्रमाणात विक्री कशी होईल या उद्देशाने केला जातो आणि म्हणून हा विक्री खर्च या बाजाराचं महत्त्वाचं वैशिष्ट्य आपणास सांगता येईल. तर विद्यार्थी मित्र हो, विक्री खर्च हे वैशिष्ट्य केवळ केवळ आणि केवळ मक्तेदारीयुक्त स्पर्धेच्या बाजारातच आढळते ही बाबसुद्धा लक्षात घेणं गरजेचं आहे. तर विद्यार्थी मित्र हो, यानंतरचं वैशिष्ट्य सांगता येईल ते म्हणजे जवळचा पर्याय. आता मक्तेदारीयुक्त स्पर्धेच्या बाजाराचं हे देखील महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे की या बाजारामध्ये वस्तूला अगदी जवळचे पर्याय उपलब्ध असतात. एखादी उद्योग संस्था ज्या वस्तूचं उत्पादन करते त्या वस्तूच्या वस्तूला बाजारामध्ये अतिशय जवळचे पर्याय उपलब्ध असतात. आपण या ठिकाणी अनेक उदाहरणं घेतलेले आहेत ज्या ज्यामध्ये प्रामुख्याने टूथपेस्ट असेल किंवा त्यामध्ये प्रामुख्याने साबण असेल, शॅम्पू असेल, असे अनेक उदाहरणं आपण घेतलेले आहेत. आता टूथपेस्टच्या संदर्भात चर्चा करत असताना कोलगेट नावाचे जे उत्पादन आहे तर कोलगेट उत्पादन करणारी उद्योग संस्था आता या कोलगेटला अगदी जवळचा पर्याय म्हणून बाजारामध्ये दुसरी दुसरं उत्पादन असतं ते म्हणजे पेप्सोडेंट. म्हणजे बाजारामध्ये कोलगेट आणि पेप्सोडेंट परस्परांशी स्पर्धा खेळतात, कारण ग्राहक एका वेळी कोणत्याही एकच उत्पादन वापरत असतो आणि जर बाजारामध्ये कोलगेट उपलब्ध नसेल तर तो पेप्सोडेंट वापरू शकतो. म्हणजे या ठिकाणी जवळचा पर्याय उत्पादनाला सहज अवेलेबल आहे आणि विविध कंपन्यांचे साबण त्याचबरोबर टूथपेस्ट हे याचं आपल्याला उदाहरण सांगता येईल. तर कोलगेटला पेप्सोडेंट अवेलेबल आहे, एवढंच नव्हे तर इतर देखील अनेक अवेलेबल आहेत, ज्यामध्ये प्रामुख्याने क्लोजअप असेल, त्याचबरोबर सेन्सोडाईन असेल, पतंजली, अनेक प्रकारचे टूथपेस्ट या ठिकाणी एकमेकांना जवळचा पर्याय आहेत. आणि म्हणून या बाजाराचं हे वैशिष्ट्य आहे की या बाजारातील वस्तूला जवळचे पर्याय उपलब्ध असतात. कसे पर्याय उपलब्ध असतात? अगदी जवळचे पर्याय उपलब्ध असतात. आणि म्हणून या ठिकाणी एक बाब लक्षात ठेवायची, जवळचे पर्याय आहेत म्हणजे त्या वस्तू एकमेकाच्या जाग्यावर वापरता येऊ शकतात, परंतु पूर्ण पर्याय नाही. ही बाब सुद्धा ध्यानात ठेवायची आहे. प्रत्येक उद्योग संस्थेची वस्तू रंग, रूप, आकार, दर्जा, त्याचबरोबर क्वालिटी, बांधणी, वेस्टर्न इत्यादी बाबतीत मात्र इतरांपेक्षा भिन्न आहेत, म्हणून ते जवळचे पर्याय म्हणायचं. त्याचबरोबर आपण या ठिकाणी शॅम्पू मार्केटचं सुद्धा उदाहरण घेऊ शकतो की अनेक प्रकारचे शॅम्पू बाजारामध्ये उपलब्ध आहेत आणि ते प्रत्येक शॅम्पू एकमेकाशी स्पर्धा करतात. मग त्यामध्ये वाटिका असेल, हेड अँड शोल्डर असेल, हिमालया असतील, यासारखे अनेक शॅम्पू, अनेक प्रकारचे साबणा या देखील एकमेकांना अतिशय जवळचा पर्याय आहे असंही आपणाला सांगता येईल. विद्यार्थी मित्र हो, या ठिकाणी खऱ्या अर्थाने बाजारामध्ये आढळून येणारा हा प्रकार त्यामुळे मानला जातो की या ठिकाणी प्रत्येक उद्योग संस्थेच्या वस्तूला जवळचा पर्याय बाजारामध्ये उपलब्ध असतो. या ठिकाणी शॅम्पूचा विचार करत असताना हिमालया आहे, त्याचबरोबर हेड अँड शोल्डर आहे, त्याचबरोबर वाटिका आहे, पतंजली आहे, असे अनेक शॅम्पू एकमेकाला स्पर्धा करतात आणि ते एकमेकाशी जवळचा पर्यायसुद्धा असतात. आणि म्हणून जवळचा पर्याय हे या बाजाराचं अतिशय महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे, कारण या ठिकाणी प्रत्येक उद्योग संस्थेद्वारा उत्पादित वस्तू इतरां इतर उद्योग संस्थेच्या वस्तूपेक्षा थोडीफार भिन्न असली तरी ती एकमेकाच्या जागेवर रिप्लेस करणे ग्राहकाला शक्य असते, म्हणजे ते जवळचा पर्याय आहे असं आपणाला सांगता येईल. या ठिकाणी विविध प्रकारचे टूथपेस्ट, विविध प्रकारचे शॅम्पू, विविध प्रकारच्या साबण, शीतपेय यांचंही उदाहरण घेता येईल. कोका कोला असेल तर त्याला थम्सअप, स्प्राईट यासारखे असे जवळचे पर्याय बाजारामध्ये अनेक आहेत आणि अशा प्रकारे जवळचे पर्याय हे या बाजाराचं अतिशय महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे असंही आपणास सांगता येईल. शेवटचं वैशिष्ट्य म्हणून आपण गट संकल्पना या वैशिष्ट्याकडे बघत असतो. विद्यार्थी मित्र हो, गट संकल्पना हे सुद्धा मग ते बाजाराचं महत्त्वाचं वैशिष्ट्य मानलं जातं. मग आपण म्हणाल गट संकल्पना म्हणजे काय आणि ही संकल्पना कोणी मांडली, तर गट संकल्पना चेंबरलिन यांनी मांडली. कोणी मांडली? चेंबरलिन यांनी मांडली. आणि ही गट संकल्पना मांडत असताना त्यांनी प्रामुख्याने उद्योग आणि गट या दोघांमध्ये फरक असतो हे सांगून दिलं. मग नेमका काय फरक असतो, तर उद्योग कशाला म्हणायचं आणि गट कशाला जेव्हा एक जिन्सी वस्तूचं उत्पादन करणाऱ्या अनेक उद्योग संस्थांचा समूह असतो त्याला आपण उद्योग असं म्हणायचं. बघा, एक जिन्सी वस्तूचं उत्पादन करणाऱ्या अनेक उद्योग संस्थांच्या समूहाला आपण उद्योग असं म्हणत असतो. आणि गट कशाला म्हणायचं तर ज्या वस्तू एक जिन्सी नाहीत, एकमेकाला जवळचा पर्याय आहे, म्हणजे त्यामध्ये वस्तुभेद आहे, अशा प्रकारे एक जिन्सी नसणाऱ्या परंतु जवळचा पर्याय असणाऱ्या म्हणजेच वस्तुभेद असणाऱ्या विविध वस्तू उत्पादन करणाऱ्या उद्योग संस्था त्यांचा जेव्हा समूह असतो तेव्हा त्या समूहाला गट म्हणायचं. काय म्हणायचं आहे? गट म्हणायचं आहे. कारण या गटामध्ये वस्तूचं जे विविध उद्योग संस्थेद्वारा उत्पादन केलं जातं त्या प्रत्येक उद्योग संस्थेद्वारा उत्पादित केलेली वस्तू इतर वस्तूला जवळचा पर्याय असते, परंतु इतर वस्तू सारखीच ती असते का? नाही. म्हणजे ती एकजिनसी असते का? नाही, ती विभेदित असते. आणि म्हणून अशा प्रकारे विभेदित वस्तूचे उत्पादन करणाऱ्या विविध उत्पादन संस्थेच्या समूहाला, उद्योग संस्थेच्या समूहाला आपण गट असं म्हणणार आहोत. आणि या मक्तेदारीयुक्त स्पर्धेमध्ये गट आढळतो. काय काय आढळतो? गट आढळतो. या ठिकाणी गट म्हणण्याचं कारण प्रत्येक उद्योग संस्थेची वस्तू इतर उद्योग संस्थेद्वारा उत्पादित केलेल्या वस्तूपेक्षा भिन्न असते, जवळचा पर्याय असते, पण ती कशी असते? भिन्न असते, विभेदित असते. आणि म्हणून त्यांना आपण गट असा शब्द वापरलेला आहे. तर विद्यार्थी मित्र हो, या ठिकाणी गट संकल्पना हे या बाजाराचं महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. या संदर्भात आपण उदाहरण घेऊ शकतो की सिमेंट तयार करणाऱ्या उद्योग संस्थांचा गट, सिमेंट उत्पादन करणाऱ्या उद्योग संस्थांचा गट, ज्यामध्ये मग बिर्ला असेल, ए सी सी असेल, अंबुजा सिमेंट असेल, श्री सिमेंट असेल, जे एस डब्ल्यू असेल, हा गट आहे. प्रत्येक उद्योग संस्थेकडून जवळचा पर्याय असलेल्या वस्तू जरी निर्माण केल्या जात असल्या तरी त्या प्रत्येक उद्योग संस्थेची वस्तू इतर उद्योग संस्थेपेक्षा रंग, दर्जा, क्वालिटी या संदर्भात भिन्न आहे. प्रत्येक उद्योग संस्थेचं वेस्टर्न, ते आपल्या उत्पादनाला लावलेलं वेस्टर्न, बांधणी, बोधचिन्ह प्रत्येक उद्योग संस्थेचं भिन्न असल्यामुळे या ठिकाणी सिमेंट तयार करणाऱ्या उद्योग संस्थेचा गट असा शब्द आपण त्याला वापरणार आहोत. उद्योग असं म्हणणार नाही. सिमेंट उद्योग म्हणणार का? नाही. तर सिमेंट तयार करणाऱ्या संस्थांचा समूह म्हणून आपण त्याला या ठिकाणी गट असा शब्द चेंबरलिन यांनी वापरलेला आहे. तर विद्यार्थी मित्र हो, अशा प्रकारे गट संकल्पना, सिमेंट संस्थांचा गट असा शब्द आपण या ठिकाणी वापरणार आहोत. तशाच पद्धतीने साधं उदाहरण, साबण, कपडे धुण्याची साबण.
तयार करणाऱ्या उद्योग संस्थेचा समूह असाही शब्द आपल्याला वापरता येईल. आता साबण असेल किंवा ते वॉशिंग पावडर असेल, या तयार करणाऱ्या उद्योग संस्थेचा समूह. बघा, या ठिकाणी वॉशिंग पावडर किंवा साबणचं जेव्हा आपण उदाहरण घेतो तेव्हा घडी, रिन, व्हील, एरियल ह्या प्रत्येक उद्योग संस्थेचं उत्पादन, मग ते साबण म्हणा किंवा वॉशिंग पावडर म्हणा, हे इतरांपेक्षा भिन्न आहे. म्हणून हा यांचा गट आहे. हा काय आहे? गट आहे. कारण प्रत्येक उद्योग संस्थेद्वारा उत्पादित वस्तू ही एकमेकांना जवळचा पर्याय असले तरी त्यामध्ये या ठिकाणी आपल्याला भिन्नता आढळते, वस्तुभेद आढळून येतो आणि म्हणून यांचा समुदाय जो असतो त्या समुदायाला चेंबरलिन यांनी गट ही संकल्पना वापरली. या ठिकाणी सिमेंट उद्योग असा शब्द वापरला नाही, या ठिकाणी साबण उद्योग असा शब्द वापरला नाही, तर साबण तयार करणाऱ्या संस्थेचा गट, सिमेंट उत्पादक संस्थेचा गट असा शब्द त्यांनी वापरला. आणि गट म्हणून वापरण्याचं कारण प्रत्येक उद्योग संस्थेची वस्तू इतर उद्योग संस्थेद्वारा उत्पादित वस्तूपेक्षा भिन्न आहे, विभेदित आहे, जवळचा पर्याय असली तरी. आणि म्हणून ही देखील महत्त्वाची संकल्पना, गट संकल्पना हे या बाजाराचं वैशिष्ट्य आपणास सांगता येईल. तर विद्यार्थी मित्र हो, या ठिकाणी आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण मक्तेदारीयुक्त स्पर्धा, तिचा अर्थ आणि या मक्तेदारीयुक्त स्पर्धा बाजाराचे वैशिष्ट्य इत्यादीच्या संदर्भात अतिशय सविस्तर माहिती घेतलेली आहे आणि निश्चितपणे या बाजाराचा अर्थ आणि वैशिष्ट्य आपणास समजले असतील अशा प्रकारचा एक विश्वास या निमित्ताने मला आहे. आणि म्हणून विद्यार्थी मित्र हो, आपण आपल्या व्हिडिओ लेक्चरला या ठिकाणी पूर्णविराम देऊया. धन्यवाद.